नमस्कार मंडळी, shree swami samarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, उद्या सोमवारी आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला एक प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. यामध्ये आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता ही गोष्ट आपण जेव्हा कुत्र्याला खाऊ घालतो तेव्हा आपल्या घरातील सर्व अडचणी दूर दूर होतात, आपले दुःख दूर होतात, घरातील दारिद्र्य कायमचे नष्ट होत असते आणि भगवान खंडेरायाचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरावर राहत असतो. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता बघा, हा उपाय ती कुठली गोष्ट आहे जी आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिना हा अतिशय शुभ महिना मानला जातो आणि या महिन्यातील अठरा तारखेला आहे सोमवारी आहे, पहिला सोमवार आहे अठरा तारखेला आणि याच दिवशी आहे चंपाषष्ठी. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये चंपाषष्ठीला अतिशय महत्त्व दिलेलं आहे, अतिशय महत्त्वाची मानली जाते चंपाषष्ठी. आणि बघा, या चंपाषष्ठीला अनेक ठिकाणी जिथे खंडेरायांचे मंदिर आहे त्या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये चंपाषष्ठी साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला चंपाषष्ठी अश म्हणून ओळखले जाते. या दिवशी खंडेरायाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी खंडेरायाची तळी देखील भरली जाते. आता तळी कशी भरायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही जर तो पाहिला नसेल तर तो नक्की बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. बघा, या दिवशी आपल्या आपण जेव्हा मनोभावाने खंडेरायाची पूजा करतो, उपासना करतो तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य नष्ट होत असते. त्यामुळे असं आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ह्या चंपाषष्ठीला आपल्याला कुत्र्याला एक गोष्ट खाऊ घालायची आहे. आणि आता कुठली आहे ती गोष्ट या जी आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपलं दुःख दारिद्र्य नष्ट नष्ट होणार आहे आणि घरात कायमस्वरूपी खंडेरायांचा कृपा आशीर्वाद, आपल्या कुलदेवांचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहणार आहे. तर बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की तर बघा, कुत्र्याला खंडोबाचे रूप मानले जाते आणि खंडोबा दुसरा तिसरा कुणी नसून ते भगवान शंकरांचाच अवतार मानले जाते. म्हणून कुत्रा हे कुत्रा हे खंडेरायांचे वाहन देखील मानले जातात. म्हणून चंपाषष्ठीला आपल्याला कुत्र्याची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जर तुमच्या घरामध्ये कुत्रा असेल तर बघा, बऱ्याच जणांना कुत्रा पाळण्याची कुत्रा पाळतात बरेच जण, तर तुम्ही जर तुमच्या घरामध्ये कुत्रा असेल तर त्याची तुम्ही आवर्जून पूजा करा, त्यांना भंडारा लावा त्या कुत्र्याला आणि त्याचबरोबर चारही बाजूला भंडारा उधळा, त्यांना नैवेद्य अर्पण करा. घरामध्ये जे काही बनलेलं असेल ते कुत्र्याला द्या. आणि या दिवशी लक्षात ठेवा, या दिवशी चुकून सुद्धा तुम्ही कुत्र्यावर चप्पल किंवा काठी त्यांच्यावर वर करू नका किंवा त्यांना मारूही नका. बघा, कधी कधी कुत्रे त्रास देतात तर आपण त्यांना काठीने मारतो, हे करतो, पण आवर्जून लक्षात ठेवा, ही चूक करू नका. या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी चुकूनही तुम्ही कुत्र्याला मारू नका. बघा, तर बघा हा जो उपाय आपल्याला करायचा आहे, या उपाय आपल्याला कर-, कधी करायचा आहे, जो आपल्याला कुत्र्याला खा एक वस्तू खाऊ घालायची आहे, हा उपाय आपल्याला बघा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. जेव्हा तुम्हाला दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, आपल्याला या उपायामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर या दिवशी या म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या एक आपल्याला एक विशेष महानैवेद्य आपल्याला अर्पण करायचा असतो देवाला, खंडेरायाला. त्या नैवेद्यामध्ये त्या नैवेद्यामध्ये आहे बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत. याला खूप महत्त्व दिलेलं आहे, त्यामुळे हा नैवेद्य आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि त्याचबरोबर पुरणाचाही नैवेद्य या दिवशी केला जातो. आणि बघा, हा नैवेद्य आपल्याला मंदिरातही घेऊन जायचा आहे. तुमच्याजवळ जर खंडेरायाचं मंदिर असेल तर आवर्जून तिथेही घेऊन जा आणि घरातील देवांनाही दाखवा. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आमच्या देवघरामध्ये खंडेरायाचा टाकही नाही आणि मूर्तीही नाही, तर आम्ही नैवेद्य मंदिरामध्ये कसा दाखवायचा? पण बघा, आपल्या देवघरामध्ये महादेवाचं शिवलिंग असतं, शिवपिंड आपल्या देवघरामध्ये असतेच. तर या शिवपिंड म्हणजेच आपले शंकर आणि शंकराचाच अवतार खंडेराय आहेत, म्हणून आपल्याला आपल्या देवघरातील असलेल्या शिवपिंडीला सुद्धा म्हणजे सर्व देवांना आपल्याला नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळच्या वेळेला आपल्याला कुत्र्यालाही नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आता कुठला आहे तो नैवेद्य, तर बघा आपण संध्याकाळी नैवेद्य दाखवून आल्याच्या नंतर किंवा जाताना कधीही तुम्ही एक वेळेस तुम्हाला हा नैवेद्य म्हणजे बाजरीची छोटीशी बाजरीची भाकरी आणि त्यावर वांग्याचं भरीत छोटे छोटे जरी केलं तरीही चालेल. तर हे हा नैवेद्य आपल्याला आवर्जून या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. बघा, शक्य झाल्यास तुम्ही काळ्या कुत्र्यालाच खाऊ घाला, पण शक्य नाही झालं तर तुम्हाला जो कुठला कुत्रा मिळेल त्याला तुम्ही आवर्जून या दिवशी वांग्याचं भरीत आणि थो छोटीशी बाजरीची भाकरी ही आवर्जून खाऊ घालायची आहे. आता बघा, जर तुम्हाला बाजरीची भाकरी नाही खाणं खाऊ घालणं शक्य झाली तर तुम्ही पाच प्रकारची जी मिठाई असते ती तुम्ही एकत्र करून ती सुद्धा तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. याला सुद्धा खूप महत्त्व आहे. ज्यावेळेस तुम्ही कुत्र्याला खाऊ घालता त्यावेळेस देवापर्यंत हा नैवेद्य पोहोचला जातो, त्यामुळे आपल्याला आवर्जून या दिवशी कुत्र्याला बाजरीची भाकर किंवा पाच प्रकारची मिठाई आपल्याला खाऊ घालायची आहे. आता बघा, जर तुमच्या स्वतःच्या घरी जर कुत्रा असेल तर तुम्ही त्यालाही खाऊ घालू शकता किंवा तुमच्या आजूबाजूला कोणाकडे जर कुत्रा असेल तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन तिथे सुद्धा खाऊ घालू शकता. आणि कुत्र्याला शक्य झाल्यास जवळ आपल्या जवळचा जर कुत्रा असेल तर त्याला आपण भंडारा सुद्धा लावू शकतो, पण बाहेरचा जर असेल तर नाही लावला तर कमीत कमी नुसता नैवेद्य तरी आपल्याला या दिवशी खाऊ घालायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती.
की कुत्र्याला कुठली गोष्ट खाऊ घालायची आहे ही मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. shree swami samarth.